नमस्कार, Sudarshan मराठीत आपलं स्वागत आहे. आपण अमरावतीला आहोत आणि डॉ ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे आपल्यासोबत आहे. समाजकारण, राजकारण आणि सोबतच कला, साहित्य आणि क्रीडा या समग्र विषयात त्यांचं काम आहे. अ, यंदाचं जे लोकसभा निवडणूक आहे, या लोकसभाचे आपण समग्र विषय जे आहे किंवा मुद्दे जे आहे ते आपण त्यांच्यासोबत डिस्कस करणार आहोत. सर, पहिले तर सांगा की अमरावतीला आपण आहोत, नवनीत राणा या कधीच भाजपच्या नव्हत्या, पण त्या भाजपच्या अजेंड्यावर होत्या. अ, काय सांगाल, मागच्या अम, वेळेस त्यांनी शरद पवार आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहाय्याने त्या आल्या, पण दोन महिन्यातच त्या मागे फिरल्या असं जनतेचं मत आहे आणि अ, भाजप अजेंडा त्यांनी कंटिन्यू केला. काय सांगाल?
नवनीतजी राणा मागच्या वेळी जे इलेक्शन लढल्या त्या इंडिपेंडंट लढल्या. त्यांना बाकीच्या पक्षांनी सपोर्ट केला होता, त्यामुळे त्यांच्या त्या कॅन्डिडेट होत्या अशातला भाग नाही. पण निवडून गेल्यानंतर जेव्हा संसदेमध्ये गेल्या आणि संसदेमध्ये ज्या विचारधारा त्यांना पटल्यात त्या विचारधाराशी त्या जुळून राहिल्यात. आपण जर मागच्या पाच वर्षाचा इतिहास पाहिला तर भाजपचा एजेंडा, भाजपचे बिल्स, भाजपने दिलेले प्रपोजल्स आणि भाजपचा विचार या सगळ्यांसोबत त्या जुळून होत्यात. भाजपच्या प्रत्येक बिलवर त्यांनी फेवरमध्ये त्यांचे स्टेटमेंट्स दिलेत आणि प्रत्येक विषय जो भाजपच्या विचारधारेचा होता त्यांना त्या सपोर्ट करत होत्या. त्यांचं हे सगळं बिहेवियर पाहून आणि त्यांचं जे ज्याला म्हणतात की पाचही वर्षाचा कार्यकाल पाहून शेवटी भाजप पक्षाने त्यांचे विचारधारा भाजपशी जुळत असल्या कारणाने आणि अमरावतीमधल्या लोकल लोकांमध्ये त्यांचा असलेला कनेक्ट हे दोन्हीला कन्सिडर करून यावर्षी त्यांना भाजपची उमेदवार म्हणून इथून उमेदवारी दिलेली आहे.
बिलकुल. राज्याचा जर विचार केला तर मोठ्या दोन पार्ट्यांचे चार पार्ट्या झालेल्या आहेत. त्या दोन पार्ट्या त्यातल्या भारतीय जनता पार्टी सत्तेत आहेत. अशा वेळेस विपक्षात बसलेले जे आहे, विरोधी पक्षात बसलेले जे लोक आहे त्यांना घेऊन तुम्ही काय सांगाल? कारण अ, भविष्यात या पार्टी सगळ्या परत एकाच्या एक होतील किंवा भारतीय जनता पार्टीत राहणार नाही असं पण जे हे ऐकायला येतं, त्याबद्दल जनतेत संभ्रम तयार होतो, त्याबद्दल काय सांगाल?
जसं जनतेत संभ्रम असतो म्हणतो आपण, तसं एक दुसरं स्टेटमेंट आहे की राजकारणामध्ये कुठली स्टेटमेंट करू नये की काय होणार आहे. जे आता झालं ते सुद्धा होणार आहे हे दोन वर्षाआधी कोणी सांगितलं नव्हतं. आज जर विचार केला तर तुम्ही मला सांगितलं की अपोजिशनमध्ये दोन पार्ट आहे. जर आपण ऑन पेपर्स पाहिलं तर भारतीय जनता पार्टी, ओरिजिनल शिवसेना आणि ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस तिन्ही एकत्र आहेत. पण असं असताना सुद्धा तुम्हीही म्हणायचा प्रयत्न केला की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना विरोधामध्ये आहे, त्यामुळे ओरिजिनल पार्टी कुठली?
पहिला हा प्रश्न आहे की ओरिजिनल सध्या भाजपजवळ आहे, अपोजिशन त्यांच्यातला काही गुट हा वेगळा आहे, त्यामुळे कोण एकत्र येणार आहे कोण येणार नाही आहे हे स्टेटमेंट करणं किंवा हे भविष्यवाणी करणं हे राजकीयदृष्ट्याही शक्य नाही आहे आणि प्रॅक्टिकली सुद्धा शक्य नाही आहे.
बिलकुल. अ, सोबतच जर विचार केला तर अ, आताचा जो अजेंडा आहे, तुम्ही वकील आहात, अ, लोक म्हणतायत की मोदीजींना जर निवडून आणलं तर सगळे मिळून एकत्र आलेत की मोदीजींना हरवायचंय आणि मोदीजींना आपण जर हरवलं नाही तर ते भारताचं संविधानच बदलून टाकतील. या मागचं सत्य काय?
अपोजिशनजवळ जेव्हा कुठलाही मुद्दा नाही आहे मोदींना अपोज करायचा, त्यावेळेस त्यांना लोकांपासून दूर कसं करायचं किंवा एका स्पेसिफिक कॅडरला त्यांच्यापासून दूर कसं करायचं राजकीयदृष्ट्या, याच्याकरता हा केलेला अपप्रचार आहे. ज्याला भारतीय संविधान माहिती आहे, बाबासाहेबांनी ज्या प्रकारे ते लिहिलेलं आहे, जगातलं सगळ्यात मोठं लिखित संविधान, ते संविधान बदलण्याचा अधिकार कोणालाही नाही, तसं ते कोणीही करू शकत नाही. जास्तीत जास्त संविधानामध्ये अमेंडमेंट होऊ शकते, संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला हात लावता येत नाही. जे लोक हा अपप्रचार करत आहेत त्यांनी हे विसरू नये की कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा प्रयत्न यापूर्वी जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं आणीबाणीच्या काळात आणि त्यानंतर एक दोनदा हा काँग्रेसनी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो प्रयत्न हाणून पाडला गेलेला आहे.
मोदीजींना निवडून देणं म्हणजे एक सत्ता हाती जाणं, भविष्यात निवडणुकाच होणार नाही इथपर्यंतच भीती जी आहे ती सामान्य, अतिसामान्य आणि त्यातही बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत किंवा मुस्लिम जनता आहे यांना ती भीती दाखवली जाते आहे. त्यामागचं सत्य काय? असं शक्य आहे?
अशक्य गोष्टी दाखवून लोकांमध्ये भीती निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. जेव्हा मोदीजींचं संभाषण किंवा भाषण आपण ऐकलं यापूर्वीसुद्धा, त्यांनी एका क्लिअर भाषेत ते सांगितलं की या देशातला सगळ्यात पवित्र ग्रंथ कुठला असेल तर ती आपली कॉन्स्टिट्यूशन आहे, जी बाबासाहेबांनी लिहिलेली आहे. त्या आधारावरच हा पूर्ण देश चालतो. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून या देशाकडे पाहिलं जातं आणि ते सत्यही आहे. त्या कॉन्स्टिट्यूशनमधल्या ज्या प्रोव्हिजन्स आहे त्या अनुसारच या देशाचं सरकार चालतं आणि हे सरकारही जे बनलं आहे मोदींचं ते सुद्धा तीच कॉन्स्टिट्यूशन होती म्हणूनच बनलेलं आहे. त्यामुळे त्या लोकांना ही भीती दाखवायची की आम्ही कॉन्स्टिट्यूशन बदलतो आहे, कारण काय आहे, गरज काय आहे, हे सांगत कोणीच सांगत नाही. फक्त बाबासाहेबांचे अनुयायी किंवा जे आपण आता शब्द वापरला की समाजातला खालचा वर्ग, ज्यांना बिचाऱ्यांना ह्याबद्दलची माहिती नाही, अशांना भीती दाखवायची, अशी एक भ्रामक कल्पना त्यांच्यासमोर आणायची, जेणेकरून असलेली सत्ता किंवा मोदीजींच्या विरुद्ध त्यांचे मतप्रवाह गेला पाहिजे यासाठी केलेला हा खोटा प्रचार आहे असं माझं म्हणणं आहे.
बिलकुल. इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल काय सांगाल? कारण इलेक्ट्रॉल बॉन्डला घेऊन सुद्धा खूप जी चर्चा केली जाते की ज्या लोकांवर ईडी, सीबीआयची ज्या कंपन्यांवर कारवाई होणार आहे अशा लोकांनी जे अशा कंपन्यांनी पार्टींना डोनेशन दिले आहे किंवा डोनेशन देऊन हे भविष्यात आपली कामं काढून घेण्यासाठी यांनी पार्टीला डोनेशन दिलं आहे असं सुद्धा त्या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या मागणं बोललं जातं. काय सांगाल?
पहिले इलेक्टोरल बॉन्ड काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे लोक बोलतात त्यांना इलेक्टोरल बॉन्ड काय आहे, ती स्कीम काय आहे. मी स्कीम शब्द यासाठी वापरलो की त्याला कायदेशीर मान्यता देऊन इलेक्टोरल बॉन्ड्स आणले होते. हां, अनफॉर्च्युनेटली काही वेगळ्या कारणास्तव सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर ताशेरे ओढले, पण बेसिक त्याच्या मागचं इंटेन्शन काय होतं हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. जेव्हापासून इलेक्शन प्रक्रिया आली तेव्हापासून वेगवेगळ्या पार्ट्या आल्या. जेव्हा पार्ट्या आल्यात तर ऑब्व्हियसली जी ती पार्टी चालवायसाठी पार्टीजनी डोनेशन्स घेणं सुद्धा सुरू केलं होतं. असं आपण म्हणू शकत नाही की आजच्या अगोदर पार्टीने डोनेशन घेतलं नाही, कारण पार्टी चालवायची आहे. तर हे जे डोनेशन्स येत आहेत पार्टीला, हे कोणाकडनं येत आहेत याची आजपर्यंत कुठेही शहानिशा नव्हती, कुठेही माहिती नव्हती. हे सगळं ब्लाइंडमध्ये किंवा सस्पेन्समध्ये चालायचं. तर हे डोनेशन्स जे येतात त्याला ट्रान्सपरन्सी यावी. त्यातला उद्देश पहा काय आहे की पार्टीला येणाऱ्या डोनेशनची ट्रान्सपरन्सी व्हावी किंवा ट्रान्सपरन्सी यावी, त्याकरता हे इलेक्टोरल बॉन्ड थ्रू डोनेशन घेण्यात यावे ही स्कीम करण्यात आली होती.
म्हणजे सामान्य जनतेपर्यंत कोणी किती दिले आणि किती घेतले,
किती दिले आणि किती दिले याची माहिती लोकांना व्हावी याकरता हे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत. आता तुम्ही शब्द वापरला की ईडी आणि सीबीआयने दिलं का, तर आपण त्याचंही अरिथमॅटिक थोडंसं पाहू जे मध्ये पब्लिश झालं होतं. थोडेसे आकडे चुकतील त्यातले कदाचित, पण ज्या पिरियडमधले हे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत ते त्यावेळेस भाजपची सत्ता, भाजप आणि अलाइड्सची सत्ता सेंटरला होती आणि सोळा साधारणतः सोळा ते सतरा राज्यामध्ये यांची सत्ता होती. त्याच वेळेस तीन ते चार राज्यामध्ये काँग्रेस आणि अलाइड्स, टी एम सीची सत्ता वेस्ट बेंगॉलमध्ये आणि साऊथची सत्ता. त्यांनी जे आकडे दिले होते त्यानुसार साधारणतः सहा हजार करोडची त्यांनी म्हटलं की इलेक्ट्रॉल बॉन्ड भाजपला मिळाले. चूक असेल तर एखाद्या वेळेस करेक्शन होईल, पण जवळपास चार हजार करोडचे आकडे वेस्ट बेंगॉलमध्ये गेले, म्हणजे टी एम सीला मिळाले. तेराशे पन्नास करोडचे बॉन्ड्स काँग्रेसला मिळाले आणि इतर लोकांनाही मिळाले. जर हे बॉन्ड्स असे मिळाले असतील ज्या अनुषंगाने हे ओरड चालू आहे, तर प्रश्न हा पडतो मग की फक्त ईडी आणि सीबीआयच्या धाकाने जर बॉन्ड्स घेत असतील तर अपोजिशनला बॉन्ड का मिळाले, त्यांचा काय इंटरेस्ट आहे? तर हा पॉलिटिकल एजेंडा करून किंवा फक्त अपोज करायचा एजेंडा म्हणून फक्त भाजपला मिळाले भाजपला मिळाले हे चुकीचं आहे. आता ज्या ज्या वेळेस, आता नेमकं इलेक्शनच्या काहीच दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाने बॉन्ड्स मागवलेत, पण आता यानंतर जेव्हा हे बॉन्ड्स कोर्टासमोर येतील आणि त्याची सत्यता बाहेर येईल, माझं प्रामाणिक मत आहे की जे लोक आज ओरड करतायत हा विषय त्यांच्यावर बुमरँग होणार आहे.
बिलकुल.
ट्रान्सपरन्सी हा विषय आहे, म्हणजेच प्रखरता, शुद्धता जी आता आपण नव्यानेच अनुभवली आहे की प्रभू श्री राम मंदिर झाले आणि एक सूर्य तिलक झालं जे तितकंच पवित्र आणि शुद्ध होतं. देशाचं भवितव्य पण असंच तुम्हाला प्रखर शुद्ध जाणवतंय?
रामाच्या निस्सीम भक्त नरेंद्रजी मोदी यांनी स्टेटमेंट केलं होतं, मैं राम मंदिर बनाऊंगा, रामलला को लेके आऊंगा. त्याच्यावर लोकांनी हास्यही केलं होतं, तारीख नाही बताएंगे वगैरे वगैरे. पण आमच्या मोदीजींनी ते केलं. मोदीजींचा भक्त म्हणून एवढं सांगू शकेल की त्यादिवशी त्यांनी प्रभू श्रीरामाचा सूर्यतिलक केला, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं, जे आपण नॉर्मल माणूस विचारही करू शकत नाही, ती कल्पना मोदीजींजवळ आहे. जे पावित्र्य त्यांनी त्या दिवशी आणून दिलं, तसा तिलक भारताची जनता चार जूनला नरेंद्रजी मोदी यांचा करणार आहे, एवढं नक्कीच सांगू शकतो.